नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? बर, बघा, आज आपण झटपट इंग्रजी शिकणार आहोत. We learn English म्हणजे आपल्याला English शिकायचं आहे. आपण English शिकत आहोत. मग कसं शिकायचं? साधे साधे सोपे सोपे वाक्य. मी इथं तुमच्या समोर किती वाक्य दिलेले आहेत? 10. हे वाक्य कशामध्ये आहेत? मराठी भाषेमध्ये आहे. मग आता मला सांगा, मराठी भाषेमधले वाक्य इंग्रजी भाषेमध्ये करायचं एकदम सोपं आहे. आणि कसं सोपं आहे तर त्याची एक टेक्निक आहे आणि ती टेक्निक मी तुम्हाला सांगितलेली आहे. पहा, माझ्याकडे लक्ष द्या. हे एक वाक्य आहे, ह्याला काय करायचं? 1 2 3. आता तुम्ही म्हणता हे 1 2 3 काय? तर 1 म्हणजे कर्ता, कर्म आणि क्रियापद असं पण आहे. तर याला काय करायचं आपण English मध्ये करत असताना 1 3 2 म्हणजे कर्ता, क्रियापद आणि कर्म असं आपण वाक्य करायचंय. स्टॉप, लिहिणं स्टॉप करा, अगोदर समजून घ्या. आता बघा, आपल्याला एक एक वाक्य बघायचं आहे. मी चालत आहे. चालत आहे म्हणजे माझ्या चालण्याची क्रिया चालू आहे, माझं चालणं संपलेलं नाही. लक्षात आलं? कोणत्या काळातलं वाक्य आहे? वर्तमान काळातलं. पण कोणता वर्तमान काळ? चालू वर्तमान काळ. बरोबर आहे, अगदी बरोबर, चालू वर्तमान काळ. बघा, चालू वर्तमान काळामध्ये क्रिया ही चालूच असते. मी लिहित आहे, माझं लिहिणं संपलंय का? नाही, लिहिण्याची क्रिया चालूच आहे, म्हणून त्याला म्हणायचं चालू वर्तमान काळ. आता हे सगळं चालू वर्तमान काळातली वाक्य आहे, लक्ष द्या. मी चालत आहे म्हणजे माझ्या चालण्याची क्रिया चालू आहे. मग मीला शब्द आय. आता लक्षात घ्या, इथं आहे, मग इथं काय येईल? आहेला शब्द आय आले की काय येईल? एम, कारण आपण स्वतःबद्दल बोलतोय ना, म्हणून इथं काय येईल? I am. बघा, आय म्हणजे एक, आता 3 म्हणजे हे आहे क्रियापद. आता हे चालत, चालण्याची क्रिया चालू आहे. चालण्याला काय शब्द आहे? वॉक. आणि चालण्याची क्रिया चालू आहे त्याला walking. Very good. I am walking. छान. बघा, I am walking. तर इकडं लक्ष द्या थोडस. I am walking. आता बघा, दुसरं वाक्य आहे, मी जरा कलरच्या खडून लिहिते, तुमच्या लक्षात येईल. मी बोलत आहे. कोणत्या काळातलं वाक्य रे?
चालू वर्तमान काळातलं. कोणत्या काळातलं? आता मी बोलत आहे तुमच्यासोबत, माझी बोलण्याची क्रिया कशी आहे? चालूच आहे, थांबलेली आहे का? नाही. मग चालू वर्तमान काळ आहे. अगोदर आपल्याला काळ ओळखायचा. तुषार, लिहिणं स्टॉप कर. बघा, सांगा, मीला शब्द आय. लक्ष द्या सगळ्यांनी, नंतर तुम्हाला लिहायचंच आहे. आय आहेला शब्द सगळ्यांनी सांगा. I am, बरोबर. आता बोललेला शब्द
स्पीक.
हे झालं स्पीक आणि बोलण्याची क्रिया चालू आहे, मग काय लावायचं? ह्याच्या समोर काय लावायचं? ING. हे तर लिहिलेच मी. काय लावायचं? ING. इथं काय लावलं आपण? ING. म्हणजे बोलण्याची क्रिया चालू आहे. स्पीकिंग म्हणजे चालू आहे, म्हणून त्याला लावायचं ING. ईश्वरी, लक्ष दे. मी खात आहे. आता इथं खाण्याची क्रिया चालूच आहे. सांगा, मीला शब्द आय, आहेला शब्द एम, खाणेला शब्द ईट, EAT. आणि खाण्याची क्रिया चालू आहे, इटिंग. म्हणजे काय लावायचं रे? Very good, ING. आता इथे बघा शब्द काय? मी नाचत आहे. मीला शब्द I, very good. आहेला शब्द एम, बरोबर. आता नाचतला शब्द डान्सिंग. आता इथं नाचण्याची क्रिया चालू आहे, मग काय लावायचं? ING. Dance या शब्दाला काय लावायचं? आता इथं ईचा लोप होतो, DANCE dance, आणि ईचा लोप म्हणून काय लागतं? ING लागतं, डान्सिंग. आता इथं बघा, मी पळत आहे. शब्द सांगा, मीला आय, आहेला एम, I am. पळण्याला शब्द रन. आणि रनचं काय होईल? रनिंग. Very good. बघा किती सोपं आहे की English, मराठीपेक्षा बी सोपं आहे. बघा, मी काम करत आहे. आता बघा, मी आहे आणि काम करत. हा, सांगा, मीला शब्द आय. तुषार, समोर लक्ष. आहेला शब्द एम. काम करणेला शब्द, काम करणे वर्क. काम करणेला शब्द वर्क. आणि ते काम करण्याची क्रिया चालू आहे म्हणून वर्किंग, बरोबर. काय होईल? वाचा, I am working. Very good. मी पोहत आहे. बघा, सांगा. आय. प्रेरणा, लक्ष नाही. आहेला शब्द? एम. प्रेरणा सांग, पोहणेला शब्द? Swimming. Very good. Yes, swimming. पोहण्याची क्रिया चालू आहे, स्विमिंग. मी अभ्यास करीत आहे. मी अभ्यास करीत आहे. मी आहे आणि अभ्यास करीत. सांगा, आयला शब्द, मीला शब्द? हा, स्टडी. आणि कर, स्टडी म्हणजे अभ्यास करण्याची क्रिया चालू आहे. स्टडी. आता इथं वायचा लोप होतोय आणि काय लागते? ING. STUDY. वायचा लोप होतो, ईचा लोप होतो आणि तिथं काय लागतं? ING. मी झाडावर चढत आहे. मी झाडावर चढत आहे म्हणजे चढण्याची क्रिया चालूच आहे. काय आहे मीला शब्द? हा, am. आता चढणेला शब्द? क्लाइम्बिंग. क्लाइम्बिंग. वर, वरला शब्द? वर. क्लाइम्बिंग ऑन, झाडावर. ON, on म्हणजे वर, झाडावर, ऑन. आणि झाडाला शब्द? ट्री. बघा, I am climbing on tree. लक्षात आलं? मी येत आहे. सांगा शब्द. कोण सांगते वाक्य? हा, सांग. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. I am coming. COME. आता इथे ईचा लोप होणार आणि काय लागणार? ING. I am coming. आता हे तुमच्या समोर हे आपण एवढे वाक्य लिहिलेले आहेत. आता याला काय करूया आपण? सर्वांनी सोबत म्हणूया, इंग्रजीमध्ये वाचूया. मी मराठी वाचणार, तुम्ही सगळ्यांनी English मध्ये वाचायचं आहे. उभे राहा सर्वजण जाग्यावर आपापल्या. दिसतंय सर्वांना? हा. आता बघा, एका आवाजात वाचायचंय तुम्ही सुद्धा. मी चालत आहे. एका आवाजात वाचायचा. मी बोलत आहे. मी खात आहे. मी नाचत आहे. मी पळत आहे. Very good. मी काम करत आहे.
मी पोहत आहे. मी अभ्यास करीत आहे. मी झाडावर चढत आहे. Very good. मी येत आहे. Very good. खूप छान. बसा खाली. बघा, आता एक वाक्य तुम्हाला सांगायचं. बघू आपण कोण सांगते. मी हसत आहे. मी हसत आहे. सगळ्यांना आलं पाहिजे. हसण्याला शब्द काय आपल्याला लगेच क्लिक झालं पाहिजे. हा, सांग कृष्णा.
I am laughing.
Very good. टाळ्या वाजवा कृष्णासाठी. I am laughing. मी खोटं बोलत आहे. I am lying. Lie म्हणजे खोटं बोलणे. लक्षात आलं? समजलं? तर या पद्धतीनं तुम्हाला काय करायचे? या सर्व वाक्यांचा सराव करायचा आहे, बोलायचं आहे एकमेकाला, घरी पण बोलायचं आहे आणि हे वाक्य तुम्हाला इथे येऊन सुद्धा सांगता आलं पाहिजे. एवढे सोपे हे वाक्य आहेत. समजलं English? काय शिकलो आज आपण? म्हणा, We learn
English.
सांगा, आपण काय शिकलो? We learn English. सोपं आहे की नाही? Okay, thank you. आवडलं?